हॅलो, मी पल्लवी. तर चला करूया आज शंकरपाळी. तर शंकरपाळीसाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. पहिले आहे साखर. तर साखर ही आहे 1 वाटी पूर्ण भरून, म्हणजेच हिचं वजनी प्रमाण आहे 350 ग्रॅम. तर 350 ग्रॅम साखर घेतल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे पूर्ण भरून काठोकाठ. आणि आता ते पाणी साखरेमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला तूप. 1 वाटीला थोडंसं कमी एवढं तूप घ्यायचं आहे, म्हणजेच वितळवून घ्यायचं आहे. नाहीतर थोडंसं जास्त तूप झालं तर शंकरपाळी फसायची शक्यता आहे. तर ते तूपसुद्धा आपल्याला त्या साखरेमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर हे गरम करायचं आहे. याचा पाक होऊन द्यायचा नाहीये. तर सतत हलवत राहायचं, म्हणजे साखरेची पटकन पाणी होईल. गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे. तर आता हळूहळू साखर वितळत आहे. आणि जेव्हा शंकरपाळीचं आपण पीठ मळायला घेऊ तेव्हा हे पाणी पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे. तर साखर थोडीशी अजून आहे, त्यामुळे अजून आपण थोडा वेळ ठेवूया गॅसवरती. त्यानंतर हे उतरवून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर मैदा आपल्याला वजनी प्रमाण 1 किलोप्रमाणे घ्यायचा आहे, तर तो व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. तर 1 किलो मैद्याला 350 ग्रॅम साखर, म्हणजेच 1 वाटी फुल भरून आणि 1 वाटी फुल भरून पाणी आणि त्याचबरोबर 1 वाटीला थोडंसं कमी असं तूप, ते पण वितळवून. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्या प्रमाणात जर शंकरपाळी केली तर अजिबात फसणार नाही. तर व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे मैदा. त्यानंतर आपल्याला त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडंसं मीठ टाकलं. आणि त्यानंतर आपल्याला वेलची पूड टाकायची आहे थोडीशी. आता हे मीठ आणि वेलची पूड टाकल्यानंतर एकदा सगळं हलवून घ्यायचं आहे पीठ. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण पाणी बनवलेलं होतं पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर ते आपल्याला एकतर सगळं एकत्र टाकलं तरी चालेल किंवा थोडं थोडं जसं जमेल तसं टाकलं तरी चालेल. तर ह्या पाण्यामध्ये म्हणजे जे पाणी बनवले तर ते पाण्याऐवजी दूध घेतलं तरी चालेल, परंतु काय होतं की दुधाचं जर बनवली शंकरपाळी तर ती लवकर खराब होण्याची शक्यता असते, कारण दूध असतं. तर पाण्यामुळे ही शंकरपाळी भरपूर दिवस टिकते, त्यामुळं पाण्यात बनवायची. जर ज्या लोकांना दुधाची आवडत असेल आणि लवकर संपवायची असेल तर ती दुधाची बनवू शकतो. तर जास्त मळायचं नाही आहे हे पीठ, म्हणजेच भिजवायचं नाही आहे पीठ.
आणि जास्त कष्टही नाही आहेत या पिठाला, कारण लगेच याचे मुटके वळतात. तर अगदी 5च मिनिटात हे पीठ मळून होतं आणि जसं लागेल तसं पाणी टाकलं तरी चालतंय, कारण जर पाणी थोडं जास्त किंवा काही झालं तर पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जसं जमेल तसं टाकू शकता. जर परफेक्ट प्रमाणात जर पाणी घेतलं वाट्यांनुसार तर पाणी हे पूर्णपणे लागणार आहे. तर मला जसं लागतंय मी तसं टाकते. तर अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तर ते आता आपण वापरून घेऊया. हे पीठ असं एकदम मऊसूद मळत नाही, थोडंसं ओबडधोबडच असतं आणि त्याच ह्याच्यात आपल्याला शंकरपाळी करायची आहे. तर पूर्ण पाणी मी या पिठाला वापरलेलं आहे, जेवढं आपण घेतलं होतं तेवढं. तर आता झालेलं आहे आपलं कणिक भिजवून, म्हणजेच शंकरपाळीचं पीठ. आणि आता असे गोळे करून ठेवायचे आहेत. तर बघा पीठ व्यवस्थित असं झालेलं आहे तयार. आणि आता अशा प्रकारे गोळे करून घेऊया. आणि हे गोळे करून झाल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. शंकरपाळी हा प्रकार असा आहे की पटकन होतो, परंतु जर तो व्यवस्थित प्रमाणात असेल तरच तो व्यवस्थित होतो. जरासं जरी प्रमाण चुकलं तरी पूर्णपणे शंकरपाळी ही कडक बनते किंवा एकदम नरम बनते. तर चला झालेलं आहे आपले गोळे करून, आता आपण करायला घेऊया. आणि याचं थोडंसं जाडच ठेवायचे आहे पारी, कारण जर जाड ठेवली तर आपल्या लेयर्स व्यवस्थित येणार आहेत शंकरपाळीला. जर पातळ केली तर एवढे कष्ट करून काही उपयोग होणार नाही, शंकरपाळीला लेयर्स येणार नाहीत आणि काय होणार की खुशखुशीत पण होणार नाही ती. तर बघा एवढी ठीक आहे, एवढ्याच प्रमाणात ती लाटायची आहे. तर असे बघा लेयर्स आत्ताच निघायला लागलेले आहेत. त्यामुळे हे पीठ जास्त असं दाबून दाबून जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो तर त्याप्रमाणे भिजवायचं नाही आहे. तर आधी आपण साईडच्या कडा कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला चौकोनी आकाराच्या आपल्या शंकरपाळ्या मिळतील, नाहीतर मग थोडेसे आकार चुकतील. तर सुरीने सुद्धा आपण कट करू शकतो किंवा हा जो चमचा आहे तर हा चमचा थोडासा असा व्हायबल होतो, सुरीने कसं व्यवस्थित होतं, परंतु ह्या चमच्याने केलं तर शंकरपाळीला थोडेसे असे वेव्स टाईप आपल्या शंकरपाळी होतात.
खूप काळजीने करावं लागतं, सुरीने केलं तर कसं एका रेषेमध्ये होतं. तर चला, झालेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्या करून आणि आता आपण फ्राय करून घेऊया. तर गॅसची फ्लेम ही पूर्णपणे कमी ठेवायची आहे, मोठी ठेवली तर ती जळायची शक्यता आहे शंकरपाळ्या. तर बघा अशा प्रकारे झालेल्या आहेत आणि लेयर्स दिसायला लागलेले आहेत थोडे थोडे. जेवढी तुम्ही शंकरपाळी जाड ठेवाल तेवढे लेयर्स दिसतील. आणि हे तळायला पण खूप मेहनत आहे, कारण खूप वेळ लागतो तळायला, बराच वेळ घेते, कारण एकदम स्लो गॅसवर ही तळायची असते. तर चला, झाली आपली शंकरपाळी तयार. नक्की करून बघा तुम्ही ही शंकरपाळी. वजनी प्रमाण एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे शंकरपाळीसुद्धा परफेक्ट होणार. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.